अजित दादा संघर्ष करो.
Ajit Pawar आपल्या रोखठोक स्वभावासाठी प्रसिद्ध आहेत. जाहीर सभा असो की कार्यकर्त्यांना मार्गदर्शन, ajit pawar सडेतोड मत व्यक्त करण्यात मागे पुढे पाहत नाहीत. विकास कामांच्या भेटीदरम्यान एखादी बाब खटकल्यास अधिकाऱ्यांना फैलावर घेतात, पण त्यांच्या या रोखठोक स्वभावाचा त्यांना अनेक वेळी फटकाही बसलाय. राष्ट्रवादीतील फुटीमुळे साहेब की दादा अशा कात्रीत राष्ट्रवादी काँग्रेसचा सर्वसामान्य कार्यकर्ता अडकलाय. पक्ष कार्यकर्त्यांमधील हा संभ्रम ओळखून अजित पवारांनी कार्यकर्त्यांना चांगलीच तंबी दिली.
ज्यांना माझ्याबरोबर यायचंय त्यांनी माझ्याबरोबरच या, ज्यांना दुसऱ्या बाजूने जायचंय तर त्यांनी दुसऱ्या बाजूने. माझ्या काय मी काय हुकुमशाही आहे काय माझ्या बाजूने? ज्यांना यायचं असेल त्यांनी मग माझी बाजू घेतली तर दुटप्पी भूमिका घेऊ नका.
अजित पवारांच्या या तंबीवरून राजकारण सुरू झालंय. खासदार सुप्रिया सुळेंनी अजित पवारांच्या त्या वक्तव्यावर ही खोचक प्रतिक्रिया दिली.
हे बघा, माझ्यासाठी ही लोकशाही आहे, त्याच्यामुळे प्रत्येकाला मन मोकळं करायचा, बोलायचा अधिकार आहे. दडपशाही दिल्लीवाले करतात, आम्ही दडपशाहीवाले नाही.
राज्यात लोकसभा निवडणुकीचे पडघम वाजू लागलेत. सर्वच राजकीय पक्षांनी लोकसभेसाठी तयारी सुरू केली आहे. ajit pawar गटानेही आता लोकसभेसाठी मोर्चे बांधणी सुरू केली आहे. मुंबई तसंच पुण्यात पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या बैठकांचा अजित पवारांनी धडाका लावला. गेल्यावेळी राष्ट्रवादीनं जिंकलेल्या लोकसभेच्या जागांवर अजित पवारांनी तयारी सुरू केली आहे. मात्र लोकसभा निवडणुकीपूर्वी आपल्या समर्थकांमधील संभ्रम दूर करून खुंटा बळकट करण्याचा प्रयत्न अजित पवारांकडून केला जातोय. Bureau report, news18 Lokmat.